मित्रांनो, आत्ता kasegaonचं हिंद केसरी मैदान अ, होते दोन हजार पंचवीसचं, त्याचे विजेते आपल्याबरोबर आहेत. पण हा बैल आहे शंभू, कळंबीचा शंभू, ह्याचं एक अ, वेगळा विक्रम झाला आहे. सलग अ, दोन वर्षी एक नंबरचा मानकरी kasegaonमध्ये पटकवणारा बैल म्हणून इतिहासात ह्याची नोंद झालेली आहे. पहिल्यांदा अभिनंदन, सलग दुसऱ्या वर्षी साध्य केलं.
धन्यवाद. <laughs>
<laughs> बरं, सांगा तुमची ओळख सांगा कशा पद्धतीनं, कारण अ, हिंद केसरी झालाय आज.
मी अधिक पलवान कळंबे मला ओळखतात.
हम्म.
आपले बंधू आणि अ, मावस बंधू आहेत पुण्याचे.
हम्म.
अ, आमच्या म्हणजे ह्याचा अ, शंभू.
हम्म.
आम्ही आता काय त्याच्याबद्दल सांगायला काही शब्द नाहीत, कारण त्याच्या एवढा मला म्हणजे देवच माझा आहे तो.
हम्म.
<clears throat>
बरोबर. गाडी अ, गेल्या वर्षी पळायला लागली. ह्या वर्षी मी ज्यावेळेस सकाळी पायरा विचारत होता त्यावेळेस दडपण होतं होतं का? कारण यश मिळवणं सोपं आहे, ते टिकवणं अवघड आहे. ह्या वर्षी टिकवायचं होतं.
ते लय भरपूर अवघड आहे.
हम्म.
कारण काय आलं, वन बी एच के गेल्या वर्षी घेतल्यानंतर आपल्याला बरेच बैल मालकाने डावललं.
हम्म. हम्म.
वर्षात आपली घरची गाडी पळवायची, पहिल्याला अडचणी या तरी पण अडचणी आल्या.
हम्म. हम्म.
ह्या वर्षी टिकवायचं म्हणलं की अडचण आहेच की.
हम्म.
बैल ही तर बरेच जणांना आपण मागितलं kasegaonला, पण काहीतरी आपल्या चुका, बैल उजवीनच पळ पळवायचा, डावीनं काही कटच मारतोय.
हम्म. हम्म.
<clears throat> ह्याच्या प्रत्येक मालकाच्या ज्या समजूत आहेत त्या ह्या पहिल्या त्या माणसांनी मनातनं काढाव्यात.
हम्म.
कधी कुठला बैल पळल हे कधी सांगू शकत नाही.
नाही ते आता हा. हम्म. वा, चांगला मुद्दा म्हणतो.
त्यामुळे एखाद्या एखाद्या नंदीला चुकीचं म्हणणं ही पहिलं मालकाने टाळावं आणि कुठल्या नंदीला कमी समजायचं नाही.
हम्म. बर.
हे त्यांना आज सिद्ध केलं की मी गेल्या वर्षी राहिलो, ह्या वर्षी पण एकच.
हम्म. हम्म.
हे महत्त्वाचं आहे. आणि हे टिकवायला किती आम्हाला मेहनत घ्यायला लागली हे आम्हाला माहीत.
कुठलं कारण द्यायचं की ठीक आहे, तुम्ही सांगितलं की नाही बैल कट मारतोय, ही अजून काय काय कारण सांगायचे तुम्हाला पैराच्या बाबतीत?
आणि बरेच कारणं सांगतात की दाबत असेल, आज कडनंच गट काढलाय, हे दाबायचा विषय नाही.
हम्म. हम्म.
आणि रुस्तम हिंद केसरी झाला तेव्हा पण कडनं दोन फेर काढले, त्यावेळी कुठं दाबलं नव्हतं. पण पैरा नाहीच करायचा. ह्यो बैल, ह्या बैलाला बैल लागला नाही पाहिजे.
हम्म.
ह्या ज्या माणसांच्या समजूत आहेत ना, ह्या मनातनं काढून टाकाव्यात, कारण नंदी आहे तो.
बरोबर. पळणारा बैल पळतच राहतो आणि हा बॅड पॅच येतो प- आपल्या माणसांच्या आयुष्यात येतो, तसा ह्याच्या बी आला होता पाठीमागं, पण त्यातून खचून न जाता आज बैल उभा आहे आणि kasegaonचा मान पटकावलेला हिंद केसरी बैल झालेला आहे.
हां बरोबर.
काय सांगाल तेव्हा अवघड क- प्रसंग, त्या प्रसंगातून जाणं नाही का, मधी बैल म्हणजे फॉर्म नसणं आणि आज एवढं मोठं यश.
नाही, फॉर्म फॉर्म आहेच की आता, पण आमच्या वादळभर पळतोय, एक दोन करतोयच की.
हम्म. हम्म.
गुलाल बैलावरचा हटला नाही, फक्त बैलाला मोठ्या मैदानात डावलणं ही जरा बऱ्यापैकी उद्योगमध्ये झालं.
हम्म. हम्म.
पैरा फोडणे असं काही कारणं ह्यांच्या घरच्या फोडला बी जातोय.
हम्म. पैरा फोडला बी जातोय.
नाशिकचा बैल ही बोलावतात नाशिकवरनं, ह्याच्या मनात समजूत आहेत ना, तुम्ही बोलवा,
हम्म. हम्म. नाही, पण आता अ, हिंद केसरी तर आपण हिंद म्हणतो, म्हणजे भारतातून कुठलाही बैल आला तरी इथं पायरा केला पाहिजे आणि अ, महाराष्ट्राभर शर्यत ही गेलेली आहे, त्यामुळे काय वाईट आहे?
बरोबर. शर्यती बाबतीत कोण कुठं पळाला, कोण कुठनं येऊन पळाला, हे काय शर्यत आहे, ही काय त्यात काय विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बैल कुठनं बी येऊन पळू शकतो.
हम्म.
तुम्ही तुम्ही डावलणं ही बरोबर नाही, एवढंच तुमच्या ह्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे.
बर. बर.
कोणत्याही नंदीला कुणी डावलू नये आणि कमी समजायचं नाही.
हां. बर. पण पैऱ्याचं कसं झालं अचानक तिकडचा बैल म्हणजे कुणाला अपेक्षित नसताना पैरा, कारण अ, गेल्या वर्षी अ, रायफल पळालं होतं, त्याही बैलाचं अभिनंदन गेल्या वर्षी झालेलं, एक मोठ्या पद्धतीने यश होतं. पण अ, अचानक अ, तिकडचा पायरा करण्यामागं कारण काय?
नाही, इथलं बरेच जणांचं पहिरं झालं होतं आणि रायफल आणि आपण हीच गाडी हाणायचं आपल्या डोक्यात होतं परत एकदा, पण रायफलचा पायरा झाल्यामुळं आम्ही परत ती ती का काजटला गाडी पळाली ना आमची, त्यामुळं आम्ही मग ती गाडी चांगली पळती म्हणून ती गाडी बोलवली.
हम्म. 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 तिथं काय रिझल्ट झालेला काय?
तिथं दोन नंबर केलं होतं आपण कडनं पळून.
म्हणजे अ, मला हे सांगावं अ, छोटीशी गोष्ट, गाडी एकमेकांबरोबर पळण्याचा अनुभव मोठ्या मैदानात फायद्याचा ठरला का? नवीन प्रयोग करण्यापेक्षा तो थोडाशी पळलेली गाडी ह्याचा फायदा झाला का आज?
मागच्या पंधरा दिवसातच काजटला मैदान झालं होतं. आम्ही कासेगावच्या हिशोबानंच ती गाडी काजटला हाणली होती चिमण्याची, कारण चिमण्या तिथं त्या त्यांच्या तिकडं पळाला ना संभाजीनगरला, त्या संभाजीनगरला पळाल्यामुळे तो बैल आम्ही काजटला बोलावला.
हम्म. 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 जे, जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांना सांगा, हा बैल कुठून आणलेला आहे, हा बैल नक्की किती दाते आहे, कशा पद्धतीने आहे?
हा बैल आत्ता सायदाती झाला आहे आणि हा बैल मी माळशिरसमधनं फोंडशिरस या गावातनं अण्णा रणदिवे यांच्याकडून घेतला होता.
हम्म. हम्म, हम्म.
तो आदत असताना घेतला होता.
होय.
आदतमध्येच आपण रुस्तमी हिंद केसरी झालो.
हम्म. बर, तर मी जास्त वेळ घेत नाही. आता हा हिंद केसरी म्हणून ओळखलं जाणार, अनेक मोठी मैदानं गाजवलीत, पण अ, पारंपरिक मैदान आणि हिंद केसरी जो किताब आहे एक नंबर घेऊन त्याला हुलकावणी देत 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 आज झालं ती पूर्ण सर्कल झालं, पूर्ण वर्तुळ झालं पूर्ण.
हे गप रे. हे वर्तुळ पूर्ण झालं हे म्हणाय काय हरकत नाही, कारण आपण बरेच कसता हिंद पुसेगावला तर आपण बरेच प्रयत्न केले पण आपण राहिलो नाही.
हम्म. हम्म.
आज आपल्याला ती योग आला आणि कासेगावला हिंदकेसरीचा मान मिळाला आणि पहिल्यांदा आपण कासेगावला हिंदकेसरी झालो, ह्यातच आम्ही आनंदी आहोत.
हम्म. हम्म.
जास्त वेळ घेत नाही. शंभूची उद्यापासून वेगळी ओळख असणार, हिंद केसरी कळंबीचा शंभू म्हणून ओळखलं जाणार तुमच्या सगळ्या टीमला. आणि ड्रायव्हर कोण बसलेलं? गाडी ब- कमालीची आणली, फायनल सेमी फायनल असेल.
शाकीर शाकीर ड्रायव्हर संभाजीनगरचा.
हां, चालेल, तुमच्या टीमला शुभेच्छा. आता मित्रांनो, बैल ह्याच्याबरोबर पळाला, दोन बैल पळणं महत्वाचं आहे. दुसऱ्या बैलाला आपण अ, भेटूया चिमण्याला आणि काय गोष्टी जाणूया. धन्यवाद. नो, जे kasegaonचं हिंदकेसरी मैदान अ, झालं, त्या मैदानात अ, चिमण्या ब बैलानं एक विजेतेपद मिळवून हिंदकेसरी बैल झाला. आणि मला सांगाय आनंद वाटतोय, काल अ, प्रदीप नाना यांच्या गोट्यावर गेलो होतो, गोटा बघाय, त्यावेळी चिमण्या तिथं होता. तर अ, मुलाखत अ, मी घेण्यासाठी एक शब्द वापरला होता की गुलाल घेतल्यावर मुलाखत घेऊ, आणि आज मला आनंद वाटतोय, गुलाल आहे अंगावर सगळ्यांच्या, पण तोही हिंद केसरीचा गुलाल झाला, हिंद केसरी. आणि विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात यश, काय सांगाल, हिंद केसरी बैल झाला.
आता हिंद केसरी म्हणजे आता पहिल्यांदाच ओरिजिनल हिंद केसरीचा मान पहिल्यांदाच भेटला मला.
हम्म.
असे महाराष्ट्र केसरीचे बरेच मान भेटले, पण हिंद केसरीचा मान सगळ्यात मोठा मान आहे.
हम्म.
आणि हे मान भेटलं म्हणजे लय आनंद झाला सगळ्याला.
हं. बर.
आणि ओरिजिनल हिंद केसरी पण दावाना आजच्या झाली आमची.
हम्म. बर, बऱ्याचशा लोकांना प्रश्न आहे आणि मला विचारायला, हे पाच लाखाच्या पुढं मैदान असले काय होतं तुमच्या बैलांना?
<laughs> काही- काहीतरी वेगळंच ग गलडामचं पहिल्यांदा तवा बी आणि आज पण वेगळंच गलडा काय.
हं.
त्याच्यावर पण आम्ही प्रेम करतो, ते आम्हाला काही ना काही घडून न्यारच दाखवते.
हा.
हो.
बरोबर, जेवढ्या मो हा.
त्याच्यावर मेहनत घेतली ना ते शंभर टक्के आपलं नाव करतेच.
हा. बरोबर.
कोणता जनावर असू द्या, आपण त्याच्यावर प्रेम केलं ते आपला प्रेमचा उपकार शंभर टक्के भेटणार, ते उपकार ठेवणार नाही जनावर.
हम्म. हम्म. बरोबर, चांगला मुद्दा सांगताय.
हा.
आप जे एवढंही कष्ट करतात ते कष्टाचं आपण परतफेड कशी करतात, तर एवढ्या मोठ्या बक्षिसात. आता अ, तुम्ही महत्वाचं मालक म्हणून नाही तर जाकी म्हणून मला खूप महत्वाचं वाटतंय, कारण एवढ्या मोठ्या मैदानात सगळी बैलं होते, रती महारथी होते, तर स्वतः जाकी म्हणून, आणि ती पहिली गाडी होती राजा आणि सम्राट, त्याला अपयश आल्यानंतर तुम्हाला म्हणले नाही का तुम्ही नका चालवू, काय काय झालं होतं ते जाकी म्हणून सांगा.
नाही नाही तसं काही नाही. आता आपली काही चुकी नाही. त्या बैलाला थोडंसं पायाला दुखापत झालेली आहे सम्राटचे.
हम्म.
अचानक काय झालं काही कळालं नाही, थोडं पायाला सूज ते, मग त्याच्यामुळं काही आम्ही डॉक्टरला ट्रीटमेंट बी काही केलं नाही, कारण हे टेस्टचं चालू होतं ना, त्या विषयीच आम्ही काही डॉक्टर पण नाही बोललेले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
नाना म्हणे डॉक्टर बोलू, मग डॉक्टरना काही इंजेक्शन द्यायचे उजूक हे टेस्टमध्ये काही निघायचं, त्याच्यामुळं आम्ही ते घाबरून ते बी काही बैलाचा इलाज केलं नाही, तसंच पळाला.
हम्म. हम्म. हम्म.
थोडा बैल पायाच्या अडचणीमुळं जरशी गाडी कमी पळाली ती.
हां. हां. थोडीशी ओळख सांगा नक्की, हा बैल कुठून आणलेला आहे, ह्याचे वय किती, क- दाताला कसा आहे?
हे आता दुसरा आहे.
हम्म.
आपण पहिल्यांदा बापू पुरकर आहे लासलगावचे, प्रसिद्ध व्यापारी आहे, त्याच्याकूनच भरपूर बारीक छोटे खोंड त्याच्याकूनच घेतो.
हम्म. हम्म.
आता पण दावणीला पण दहा पंधरा खोंड आता घरी आहे.
दहा पंधरा खोंड.
हा, एकच अडी एक खोंड घरी. ते पण आता पुढच्या वर्षी कोणता न कोणता वेगळाच घडून धावणार.
अरे बापरे. म्हणजे त- प्रत्येक मोठ्या मैदानात म्हणजे आता अ, कोण ना कोणतरी दिसणार. सगळ्यात अ, महत्वाचा मुद्दा नाना आहेत, प्रदीप नाना, ज्यावेळेस कुठल्याही व्यक्ती लांबून येतो अ, जिल्ह्यावरून, त्यावेळेस त्याला सपोर्ट देणं आणि बैल घेणं. आता नानांनी दोन तीन बैल ह्यांच्याकडून घेतलेत, कसं सांगाल नाना, खूप लांबून येते ते इथं?
काय आहे, प्रवास यांचा जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटरचा आहे.
हम्म.
त्यांना मैदाना दिवशी येऊन इथं बैल प्रवासानं थकून जाऊन पळायचं होणार नाही, म्हणून ती एक दिवस रेस्ट करायसाठी आपल्याकडे येतात.
हम्म.
आपल्या म्हणजे घरच्यासारखेच त्यांना आपण वागणूक देतो, त्यामुळे त्यांना घरचंच असले वाटतंय.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते आले की आपली माझ्याजवळ उतरतात. इथं आले की पुन्हा जवळ कुठं मैदान असले की तिथं जाऊन करतात मैदान.
हम्म.
आणि तुम्ही मगाशी म्हटलं की पाच लाखाच्या मैदानालाच कसे येतात, तर इतक्या लांब एक लाखाच्या मैदानाला किंवा छोट्याशा मैदानाला यायला त्यांना परवडणार नाही.
हम्म. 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 हम्म.
निदान बाबांनो एक तीन चार लाखाचं मैदान असलं तर बाबा गेल्यासारखं काहीतरी चार रुपये तरी मिळावं.
हम्म.
आणि त्यांची बैल हुकमी पळणारी आहे ते, त्यामुळे त्यांना खात्री आहे म्हणून ती इतक्या लांब येते ती.
बरोबर. पण नाना, अ, नाना आणि ह्यांची ओळख, शाकीर यांची ओळख ही झाली अ, एक खरेदीतून.
हो हो, दोन्ही पण वासरं एक यांच्याकडून घेतलं आणि यांच्या जवळच एक गाव आहे दुसरं, काय नाव त्यांचं रे,
ह्यांची दोन्ही वासरं तुम्ही घेतलेत. हम्म.
ते आपले संभाजीनगर पासूनच घेतलेलं आहे ते.
जवळ आहे तिथं, ते माऊली म्हणून त्यांच्याकडून घेतला.
हम्म.
पण ते आता त्यांच्याकडून घेतलेला आपलं सिकंदर जो आहे तर तो आता ह्या बैलांच्या बरोबरीत तो पळतोय.
हम्म. बरं, मला थोडं आजच्या जर मैदान पा- पाहिलं, एक बैलगाडी मालक म्हणून सांगा, सत्तर टक्के लोक छत्रपती संभाजीनगर शंकरपटातली पळाई होती आणि त्यांनी यश चांगलं मिळवलं. फायनलला पळाय तुम्ही बघितला असेल, स- साठ ते सत्तर टक्के बैल तिथलीच होते.
बरोबर.
काय तुम्ही सांगाल, तुम्ही दोन बैल घेतलेत.
तर मी तुमच्या माध्यमातून मी सगळ्या महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना सांगतो की यांच्याकडची बैलं आणि आपल्याकडची बैलं काही वेगळी नाहीत, बैलं तीच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त त्यांच्याकडले कोल्हापुरातलीच पैलवान कसे महाराष्ट्रभर जास्त कुस्त्या करतात.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात पण तालमी आहेत त्या, पण तिथली वस्ता, तिथलं वातावरण आणि तिथलं खाणं हे जी त्या बैलांना जी चांगलं पोषक आणि मानवतं आहे, तसं यांच्याकडल्या भागातली वैरण, त्यांचं जे आहार आहे आणि त्यांच्याकडून कष्ट करून मेहनत करून घेण्याची पद्धत ह्यांची आहे ती आपल्यापेक्षा वेगळी आहे.
हम्म. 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 वेगळी म्हणजे कशी?
आता वेगळी म्हणजे सांगतो तो, हो नाही सांगतो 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 त्यांचा खुराक वेगळा आहे.
कारण खायला तर सगळीच एकसारखी घालतात. काय वेगळं आहे?
खुराक त्यांना सगळ्या महाराष्ट्राला कळू दे की त्यांना दुधाचा खवा घालतात, बदाम आणि बाकीचे जे काय आपण पैलवानाला डाळी बिळी घालतो त्याचे असे छोटे छोटे लाडू करून खात नसले तरी तोंडात हात घाल हात घालून त्यांना त्यांना घातल्याशिवाय ही स्वतः कुठलंही आपलं जेव जेवणे खाणे असे काही करत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, आपण कुठंतरी आपली बैलं बांधून व्यवस्था नसत्या काय नसत्या बांधून घरी येतो, असं काही नाही ती बैलांच्या जवळ झोपत्यात. त्या बैलांना रात्रभर ढास जरी चावला तरी ह्यांना चालत नाही, त्याच्यासाठी ते रात्रभर बैलांच्या अंगावरती, आता रात्री असं वातावरण स्वच्छ असून सुद्धा त्यांनी सगळी बैलं झाकून ठेवली.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण स्वतः ब्लँकेट टाकून बैल अशी जाम करून ठेवली की त्यांना ढास सुद्धा चावून देत नाहीत.
हम्म. हम्म.
ही ज्यांची जी पा म्हणजे पालनपोषण करण्याची पद्धत आहे त्या त्यामुळे यश आहे आणि त्या बैलाबरोबर ती एकरूप होते.
हम्म. त्यामुळे एवढं यश आहे. वा वा.
सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
मित्रांनो, अ, बैलगाड्यात भरपूर अ, कुटुंब आहेत, पण अ, मला ह्यांचं निरीक्षण अ, जाणवलेलं आहे. अख्खं पूर्ण कुटुंब म्हणजे जवळ ह्यांचे चार पाच एक अ, भाऊ. पहिल्यांदा किती तुम्ही भाऊ भाऊ एकत्र येता बैलगाड्यात सांगा?
आता चौघं भाऊ आहे आम्ही आणि आज आणि चौघं भाऊ पण येले आणि जोडी.
च हां, चौघ भाऊ मैदानात, मला नाही वाटत ही महाराष्ट्रात दुर्मिळ उदाहरण आहे. सगळं बैल.
पहिला मोठा भाऊ आहे त्यांचा सम्राट आहे, दोन नंबरचा भाऊ आहे नवाब भैया त्यांचा चिमण्या, आणि ही दोघं जण शाकीर जाकीर ही आवळी जवळ आहे त्यांचा राजा.
हं. हम्म.
ही घरातच पैरा आहे ती, घरातली सगळी भाऊ आहे ती, आणि ड्रायव्हर घरातला, सोडणारे घरातली, सगळा छकडा सुद्धा घरातच बनवते ती, बैलांच्या नक्या सुद्धा घरातच करते ती, जे काय आहे ते सगळं घरात करते ती, आणि त्या बैलाबरोबर बोलते ती, एकरूप होते ती, आणि त्यामुळे ते बैल त्यांना पण यश देऊन जाते ती.
हं. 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 म, कुणावर डिपेंड नाही, एकीचं बळ असतं आणि कुटुंबाचं बळ आहे, त्यामुळे ही यश आहे.
हम्म. हो,
तर अ, जाता जाता काय सांगाल की बैलगाडा म्हटलं जातं श्रीमंताचा खेळ आहे, तुम्ही एवढ्या लांब नाही येता, काय सांगाल जाता जाता यश मिळवायचे तर कशा पद्धतीनं बैलगाड्याकडे बघावं, कारण तुम्ही एक मोठं यश मिळवलेलं आहे काही दिवसातच.
तर दादा याच्यात कसं आहे, स्वतः आम्ही घरचे पण लक्ष्मी ते सगळे घरचे पण पुरी मेहनत अख्खी घेते आणि आम्हाला मेहनतीचा शंभर टक्के यश भेटतोच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सेकंडमध्ये बी आम्ही स्वतः मेहनत घेतो बैलावर, स्वतः दूध मीत सगळं कोणाच्या विश्वासावर नाही, स्वतः दूध पाजतो, स्वतः बैलाला खुराक देतो, काय बैलाला अडचण आहे काय.
हम्म. हम्म.
कंपल्सरी दूध पाजते बरं दोन टाइम.
हम्म.
हा
किती हो दूध पाजता
आता चार चार पाच पाच लिटर झाला.
एवढं? मग का कुठल्या गाईचं, म्हैशीचं का गीर गाय वगैरे काय?
हा त्याला जे जे अं, गिर क्रॉसमध्ये गाय घेतो आम्ही, त्या गाईचं बैलासाठी स्पेशल.
बैलासाठी काय घेत?
आता चार पाच गाई आहे बैलासाठीचे घरी पण.
चार ब- चार गाय.
हा
मित्रांनो, आपल्याला यश दिसतंय, हा चेक दिसतोय, ही ट्रॉफी दिसते, पण त्याच्यामागे खूप मेहनत आहे. बैलगाडी क्षेत्रात एवढं मोठं यश मिळवायचं असेल तर हा एका दिवसाचा प्रवास नसतो. छोट्या छोट्या गोष्टी करत आज एवढं मोठं पारितोषिक अ, मिळवलं जातं. तर मित्रांनो, जे kasegaonचं मैदान झालं, हिंदकेसरी मैदान झालं, त्या मैदानाचे ह्या वर्षीचे हिंदकेसरी आहेत अ, शंभू आणि चिमण्या. एक अ, होते कळंबीचे आणि एक होते छत्रपती संभाजीनगर येथून आणि ड्रायव्हर स्वतः होते. तर त्यांच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद. थांबा थांबा, अरे.